ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
नमस्कार.
जोरात.
मी प्रेरणा पोळ, जिल्हा परिषद गट कौलापूर, महाविकास आघाडी काँग्रेस पक्षामधून मला उमेदवारी भेटली आहे आणि हे चिन्ह आहे माझं आणि त्याच्या हातावर, त्या चिन्हावर बटन दाबून तुम्ही सर्वांनी मला सहकार्य करा. आणि सकाळपासून खूप छान प्रतिसाद आम्हाला भेटत आहे आणि आम्हाला छान वाटत आहे आम्हाला.
काय विकास, निवडून आल्यानंतर काय विकास? तुमची पहिलीच टर्म आहे का?
हो.
अच्छा, तुमचं वय काय?
23.
हं?
23.
सगळ्यात लहान?
हो, सगळ्यात लहान.
महाराष्ट्रात लहान का?
हो.
हा? नाही, 22 वर्ष.
नाही, अजून एक आहे, 21.
21 आहे ना?
नरवाड.
तुमचं वय काय?
23.
अच्छा, काय शिकलाय तुम्ही?
माझी MSc complete आहे. मी एका कॉलेजवर प्रोफेसर आहे.
तुम्हाला राजकारणात का पडावं असं वाटलं? काय तुम्हाला काय वाटलं? काय गावकऱ्यांनी केला आग्रह का घरातल्यांनी आग्रह केला का नेत्यांनी आग्रह केला?
लोकसेवेसाठीच.
लोकसेवेसाठी विकास करायचा आहे.
विकास करण्यासाठी.
काय विकास करायचा तुम्हाला?
जे काही गाव म्हणजे गावकऱ्यांचे जे समस्या असतील ते.
काय बेसिक समस्या इथल्या तुमच्या गावच्या?
रस्ते, परत नंतर वृद्ध माणसांचे पेन्शन वगैरे तेच.
रस्ते बेसिक प्रश्न, म्हणजे हात घालायचा आहे जनतेच्या विकासासाठी.
हा.
काय सांगायचं आहे अजून?
जनतेने निवडून दिली, लोकांची सेवा करावी.
तर जनतेने जर मला निवडून दिलं तर मी लोकांची सेवा नक्कीच करेन.
तुमच्या विरोधात कोण कोण आहे?
विरोधात भाजप आहे.
काय नाव?
मंजुश्री कांबळे.
अच्छा, त्यांना अनुभव आहे का पूर्वीचा?
त्या
किती काय त्या जिल्हा परिषद सदस्य?
नाही, नाही, ग्रामसदस्य.
ग्रामपंचायतला होते तो.
काय वाटतंय, कोण येणार निवडून? बोला.
प्रेरणा विजय पोळ ही काँग्रेस पक्षाकडून उभारलेली आहे आणि आज कौलापूर, बामणोली, सावळी, बिसूर आणि काननवाडी या गटातून, म्हणजे गट क्रमांक 56 त्यात उभारले. तर आज या पाचही गावामध्ये काँग्रेसला म्हणजे भरपूर सपोर्ट आहे, सहकार्य आहे आणि आज आमचं असं मत आहे की प्रेरणा विजय पोळ ही बहुमताने विजयी होईल, असं एवढं मत आहे आमचं.
काँग्रेसचे नेते आले होते का प्रचारासाठी? कोणत्याही या काकाचे होते?
खासदार विशालदादा पाटील यांनी आज आमच्या सर्व पंचकृषीमध्ये सकाळी धावता दौरा करून घेतला. विश्वजित कदम साहेब ते पण आले होते आणि अण्णासाहेब कोरे साहेब ते पण आले होते. आपले आपले लाडके खासदार विशालदादा पाटील, पुन्हा आपले आमदार साहेब विश्वजित कदम साहेब, कोरे अण्णासाहेब, माजी सभापती आपले सदाशिव खाडे पण आहेत. काँग्रेसचे असे भरपूर नेते मंडळी सर्व येऊन भेटू, सर्वांना भेटी गाठी करून
मागच्या वेळेस कुणाची सत्ता होती या गावात?
मागच्या वेळी भाजपची सत्ता होती.
कोण आलेलं त्या मंजुश्री?
पप्पू डोंगरे म्हणून होते, ते आले होते.
मग ते कुठल्या पक्षातून?
ते भाजपमध्ये होते.
मागच्या वेळी भाजप, यावेळी कसं काँग्रेस येईल असं तुम्हाला वाटतं?
आता आता सगळ्यांना जग जाहीर आहेच भाजपचं काय वातावरण चालू आहे, कसं काय चालू आहे, काय म्हणजे कसं काय करतात, त्यांचा कोणत्या कोणत्या खेळ आहेत, काय काय आहेत.
वातावरण? काय खेळ आहे?
आता ते आता सांगण्यासारखं नाही, ते तुम्हाला पण माहित आहे.
एक खेळी सांगा.
ते आता कसं आहे, रातभर पैसे वाटणे, मटणं देणे, आता तुम्हाला पण माहित आहे मॅडम.
मग रात्रभर पैसे घ्यायचे, मटण खायचं आणि बटन कशावर दाबायचं? मटण खाल्लं, पैसे घेतले, पण बटन
हाताला.
नाही नाही, खा मटण दाब हाताचं बटन.
एकूणच सर्वसामान्यांच्या मनात नेमकं काय आहे ऐका. काय?
खा मटण दाब हाताचं बटन.
मटण कुणाचं खायचं?
वाटणाराचं.
म्हणजे भाजपाचं?
काय मटण असं म्हणा की.
हे मटण वाटेल त्याचं खायचं आणि हाताला मटण दे, हाताचं बटन दाबायचं.
भाजपाच्या नेत्यांनी काहीच काम केलं नाही.
आम्ही यात जास्त
सॉरी.
हा, मी मुंबईत सांगू शकतो, इथं नाही.
काय मुंबईत होणार?
मुंबईत आम्ही दिले भरपूर मत.
कुणाला?
हे ह्याला आपलं मशाल.
मशालला.
पण माझं वोटिंग इथं आहे, पण मी मुंबईत वोटिंग केलं नाही.
मग इथं केलं का?
हा, माहित आहे.
मग इथं काँग्रेस, तिथं मशाल, असं कसं?
ती मुंबई आहे ती.
मुंबईत काय?
नगरसेवक, नगरपालिका आहे ती.
मग मुंबईत मशाल का?
मुंबईत मशाल आहे, शिवसेना धार. हा, मुंबईत ज्याची गरज आहे त्याला त्यालाच मदत करते ती.
गरज आहे हो. मुंबईमध्ये ठाकरेंची गरज आहे.
आता मत हात होता.
पण त्यांनी
सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसची गरज आहे, मुंबईमध्ये ठाकरेंची गरज आहे.
काय म्हणलं? इकडे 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 या.
मुंबईत
मुंबईमध्ये ठाकरेंची गरज आहे, सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसची गरज आहे.
का काँग्रेसची गरज आहे?
नाही, काँग्रेस हा सांगलीचा बालेकिल्लाच आहे.
अहो, सांगलीत काँग्रेसचे महापालिका निवडणूक नगरसेवक आले निवडून.
हा.
संख्या जास्त आहे म्हणून महापौर निवडीला तुमच्या नेत्यांनी साधा अर्ज भरला नाही.
सांगलीचा
तुमच्या विशाल पाटलांनी अर्ज भरायला लावला नाही महापौर पदाला. काँग्रेसला आता वोटिंग दिलेलं असतं की नाही नगरपालिकेत?
होय होय.
मग महापौर तिकिटाला उभारायला पाहिजे की नाही?
काय नाही, हा काय विषय आहे ते आम्हाला काय यात माहित नाहीये.
त्या विषयावर हा विषय काय माहित नाही. नाही, त्यामुळे त्या विषयावर मी काय बोलू शकत नाही. फक्त आम्ही अडाणीपणामध्ये एकच सांगू शकतो की मुंबईमध्ये ठाकरेच पाहिजे.
निवडून आल्यानंतर काँग्रेस पण भाजपाच्या पंक्तीला जाऊन सांगलीत बसलंय. तुम्हाला वाटत नाही असं?
आता
सांगली काय लई लांब नाही, सांगली काय लई लांब नाही.
हा, सर्वच नेते एका पंक्तीलाच बसतात.
बर, म्हणजे आपल्याला फसवतात.
असं काय नाही. कोण वाईट, कोण वाईट
कोण वाईट आहे ते सगळे फळ्या पण संध्या एकत्र असते.
अहो, आता कसं झालंय? आज भाजपमध्ये जेवढे नेते आहेत ना, ते मूळचे काँग्रेसचेच आहेत.
आणि राष्ट्रवादीचीच आहे.
म्हणजे नेते फसवतात. काय म्हणतात बघ, नेते फसवतात.
नेते फसवत नाहीत. आज काळाची गरज, गरजेनुसार ते वागतात. काही त्यांच्या आता कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या बी काही अडचणी आहेत.
काय काळाची? पंक्तीला जाऊन बसायचं. काय अडचण?
काही आता त्यांच्या मागे ईडी चौकशी लावली आहे, काय कुणाची काय चौकशी लावली आहे.
घाबरले नेते.
प्रत्येकाची हात अडकल्यात.
ही योग्य आहे?
आता हे योग्य नाही, पण आता वरच्या लेवलला आपण काही सांगू शकत नाही मॅडम. काय तू काय बोलणार? या या इकडे ये बाबा मॅडम.